नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं Shushrusha Heart Care Center आणि स्पेशालिटी हॉस्पिटल Nerul इथे आलात. अ, कृपया आपले पूर्ण नाव सांगा.
नवनाथ तुकाराम गायकवाड.
अ, कुठून आलात तुम्ही आणि आज वय किती तुमचं?
तुर्भ्याहून. चौसष्ट.
चौसष्ट. बरं, इथे येण्याआधी तुम्हाला काय त्रास सुरू झाला होता?
छाती दुखत होतं.
छाती दुखत. असं अचानक दुखणं होतं की याच्या आधी दुखायचं?
अचानक दुखलं होतं.
अचानक. मग तुम्ही इथे ॲडमिट झाला?
हां.
उपचार तर त्यांना आयुष्यामध्ये झाले, पण चांगल्या पद्धतीने झाले आणि त्यांनी घाई होते.
हां. झाले. नाही, मला हे म्हणायचं की अँजिओप्लास्टी किंवा अँजिओग्राफी काय झालं यापैकी?
अंजिओग्राफीमध्ये आम्हाला दाखवलं, एक दिवस नेलं आणि परत आणलं.
हां.
म्हणले यांना अंजिओग्राफी करायची आहे म्हणले.
हं.
इथून ती काय ते टाकावं लागलं, इथून नसा चॉकअप झाल्या तर ब्लॉक तीन होत्या म्हणले.
बरोबर, हो. हं, ते ब्लॉकेज किती आहे ते कळते आम्हाला. तीन होते, ओके.
हां, अगोदर एक आम्ही इंजेक्शन देऊन ती एकीला मोकळं केले म्हणले.
हां. हं, हं.
आता ती दोन जास्त आहे ते ती उद्याच्याला आम्ही करू म्हणले. त्या अंजिओप्लास्टिक काय म्हणते ती केलं मग स उद्याच्याला.
हां, अँजिओप्लास्टी, हो. बरं, ॲडमिशन टू डिस्चार्ज कसं वाटलं तुम्हाला आमचं हॉस्पिटल, आमचे डॉक्टर्स आणि आमची वैद्यकीय टीम, मेडिकल टीम?
तुमचे डॉक्टर तर अगदी देवासारखे वाटले.
हं.
डॉक्टरापासून ते सेवकपर्यंत आणि सगळेच इथले ना, मला तर मनाभावातून परमेश्वराने त्याला चांगली बुद्धी दिली आहे आणि चांगली योजना बी आहे तुम्हाला सांगून ठेवते.
हं.
आणि चांगला पण इलाज माझ्या मालकाचा केला तुम्हाला सांगते.
झालं, ओके. अ, काका, आज तुमचा डिस्चार्ज आहे. आत्ता तुम्हाला कसं वाटत आहे? म्हणजे जेव्हा तुम्ही ॲडमिट झाला तेव्हा आणि आत्ता कसं वाटत आहे?
आता बरं वाटतं, लय बरं वाटतं.
बरं वाटत आहे. इतरांना काकू तुम्ही काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल, काय सांगाल इतर लोकांना?
पण मी डोळे झाकून तुम्ही तिथं जावा आणि विलास होते, तुम्ही जावा तिथं.
हं.
मी स्वतः येईन त्यांना घेऊन वाटलं तर.
धन्यवाद काकू.
हां, आम्हाला एक रुपयाची कुणी मागितली पण नाही ते, आणि
हं.
मोफत झालं, मोफत झालं.
आम्हाला मोफतमध्ये इलाज झाला इथं.
हं.
आणि आम्ही ट टणटणीत माझे मालक झालेत आता.
हं.
आणि मी आम्हाला सुट्टी झाली, आज आम्ही घरी चालला. धन्यवाद करते डॉक्टरचे बी सगळे.
जे जे अनुभव, जे तुम्हाला इथे अनुभव आले ते तुम्ही इथे आमच्यासोबत शेअर केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा. तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
ठीक आहे, ठीक आहे. आमचे पण धन्यवाद तुम्हाला, खूप चांगले आम्हाला मार्ग दाखवला.
धन्यवाद.